GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी जुन्या पेन्शन योजनेच्या प्रतीक्षेत असताना राज्य मंत्रिमंडळानं अतिशय महत्त्वपूर्ण असा निर्णय जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात आज घेतलेला आहे. काय आहे हा निर्णय आणि हा निर्णय कोणत्या सरकारी कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे, या संदर्भातील सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. जुन्या पेन्शनबाबत मीडियावर प्रसारित होणाऱ्या बातम्या अपुऱ्या माहितीने प्रसारित केल्या जात आहेत. या संदर्भातील सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्य सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचाऱ्यांच्या संपाच्या पार्श्वभूमीवर हिवाळी अधिवेशनामध्ये माननीय नामदार एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, देवेंद्र फडणवीस यांनी जुन्या पेन्शन योजनेसंदर्भात येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये निर्णय घेतला जाईल असं सांगितलेलं आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जे कर्मचारी 2005 पूर्वी नियुक्त आहेत, ज्यांची नियुक्ती 2005 पूर्वी अशा कर्मचाऱ्यांच्या बाबतीत जुनी पेन्शनचा निर्णय घेतला जाईल असं घोषित केलेलं होतं. आणि याच पार्श्वभूमीवर आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये निर्णय झालेला आहे. परंतु जुन्या पेन्शनबाबत मीडियावर प्रसारित होणाऱ्या बातम्या अपुऱ्या माहितीनं प्रसारित केल्या जात आहेत. आज जुन्या पेन्शनबाबत घेण्यात आलेला निर्णय हा केवळ 1 नोव्हेंबर 2005 पूर्वी नोकरीची जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांच्यासाठीचा आहे. जे कर्मचारी 1 नोव्हेंबर 2005 पूर्वीच्या जाहिरातीमध्ये समाविष्ट होते, मात्र नोकरीत 2005 नंतर रुजू झाले, त्याच शासकीय कर्मचाऱ्यांनाच जुनी पेन्शन योजना लागू झालेली आहे. इतर 99% कर्मचाऱ्यांना अद्यापही नवीन पेन्शन योजनाच लागू आहे. आजचा शासनानं घेतलेला सदर निर्णय जो आहे तो हा माननीय मुंबई, औरंगाबाद, नागपूर इत्यादी उच्च न्यायालय खंडपीठात दाखल याचिकांच्यावरती कर्मचाऱ्यांच्या बाजूनं निर्णय लागल्यामुळं सरकारला अशा सर्व 2005 पूर्वीच्या जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांसाठी घ्यावा लागलेला आहे. सदर असा निर्णय यापूर्वी केंद्र सरकारनं 2 वर्षापूर्वी घेतलेला आहे. त्यामुळे साहजिकच केंद्र सरकारच्या धर्तीवर राज्य सरकारला हा निर्णय घ्यावा लागणार होता आणि तोच निर्णय आज राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. परंतु जे 2005 पूर्वी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी विनाअनुदानित, अंशतः अनुदानित शाळेवर कार्यरत होते, त्या संदर्भात वस्ती शाळा शिक्षक होते, त्या संदर्भात कोणताही उल्लेख या निर्णयामध्ये नाही. त्यामुळं त्यांचा संघर्ष जो आहे तो संघर्ष पुढं असाच चालणार आहे. त्यामुळं 2005 नंतर जे कर्मचारी रुजू आहेत त्यांच्यासाठी जुन्या पेन्शन योजनेचा निर्णय जो आहे तो येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात होणार आहे. त्यामुळे त्याची आपल्याला वाट पाहावी लागणार आहे. तर ही होती अतिशय महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण मंत्रिमंडळ निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्यासाठी, रोजच्या महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.